5 गायची टेस्ट केल्यानंतर ह्या गाईला 2 सडाला थोडंसं प्रमाणात इन्फेक्शन दिसले, कारण दूध थोडंसं घट आपल्याला त्या ठिकाणी केमिकल टाकल्यावर दिसलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याकडे CMT म्हणजे कॅलिफोरनिया mastitis test असं इंग्रजीमधून त्याचं नाव आहे. तर ती टेस्ट आपण करण्यासाठी एकदम सोपी पद्धत, यासाठी फक्त असं एक भांडं लागतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, आज आपल्या फार्मवरती काही जनावरांच्या जो कासेचा आजार असतो त्या बाबतीत काही टेस्ट करायचे आहेत. तर त्या टेस्ट अशासाठी करायच्या आहेत की भविष्यात जर तो आजार होणार असेल तर ते आपल्याला आधी डिटेक्ट होतं आणि त्यामुळे आपल्याला भविष्यात होणारा जो तोटा आहे तो तोटा होत नाही किंवा ज्या आजारावर उपचार करण्याचा जो खर्च एक्सेस खर्च होणार आहे तो होणार नाही. त्यासाठी आज आपल्याकडे virbac कंपनीचे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत ते आपल्या फार्मवरती त्यांनी व्हिजिट दिली आहे आणि त्यांच्यामार्फत आपण आपल्या फार्मवरती टेस्ट घेणार आहोत. तर तो त्या कुठल्या टेस्ट आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार साहेब.
नमस्कार, मी सुहास मेंढे, virbac कंपनीचा प्रतिनिधी आहे. आमच्या कंपनीमार्फत आम्ही असे जे फार्मरच्या ज्या वेगवेगळ्या प्रॉब्लेम आहेत तर त्याला फार्मरचं स्वतःपाशी ते कसं सोल्युशन काढू शकतो यासाठी आमचा प्रयत्न असते. त्यासाठीच आमच्या कंपनीचे एक CMT test म्हणून एक आमच्या कंपनीचा एक कार्यक्रमाचा भाग आहे, ज्याच्यामध्ये आम्ही गोट्यावर शेतकऱ्याच्या जाऊन डॉक्टरांना घेऊन जातो. आणि कसं जातं, आपल्याला ज्यावेळेस दगडी होती त्यावेळेस आपल्याला कधी कळणार आहे की ज्यावेळेस सडातून डायरेक्ट गाठी यायला लागल्यावरच आपल्याला कळते की दगडी झाली. मग त्यावेळेस आपण डॉक्टरांना बोलवतो आणि मग तिथून पुढे ट्रीटमेंटचा खर्च आपल्याला वाढत जातोय, कारण दगडीची लेवल हाय लेवलला पुढे गेलेली असते. पण जर आपल्याला समजा घरीच जर आपल्याला एक साधी सोपी टेस्ट 5 मिनिटात जर करून आपल्याला जर कळत असेल की चालूला आता गाईला कोणत्या लेवलचा दगडी आहे आणि पुढे जाऊन ती भविष्यात ते दगडी वाढणार आहे का किंवा होणार आहे, तर ते जर लवकर कळलं तर आपण कमी खर्चात आणि कमी उपायातच आपण त्या ठिकाणी दगडी होण्यापासून आणि दुधाचं जे नुकसान होणार आहे ते शेतकरी वाचू शकतो. तर त्यासाठी आपल्याकडे CMT म्हणजे कॅलिफोरनिया mastitis test असं इंग्रजीमधून त्याचं नाव आहे. तर ती टेस्ट आपण करण्यासाठी एकदम सोपी पद्धत, यासाठी फक्त असं एक भांडं लागते, त्याच्यामध्ये 4 सडाचं दूध आपण चारही कप्प्यात वेगवेगळ्या चारही कप्प्यात आपण दूध घ्यायचं आहे.
दूध घ्यायचं. हां.
फक्त पहिले घेताना काळजी करायची की पहिले एक दोन एक दोन धारा खाली सोडायच्या जमिनीवर आणि नंतर दोन दोन धारा 2 4 5 4 5 मिली दूध आपण चारही कप्प्यात चार ह्याचं वेगवेगळं घ्यायचं आहे, कारण मिक्स होऊ द्यायचं नाही, कारण कळला पाहिजे की कुठल्या सडाला किंवा कुठल्या कासात आपल्याला दगडी झाली आहे. ते दूध घेतल्यानंतर आपण असं एक मार्केटमध्ये जर कुठे जर तुम्ही मेडिकलला वगैरे विचारलं तर केमिकल एजंट मिळते, CMT टेस्टचं पूर्ण किट मिळते, त्याच्यामध्ये हे केमिकल असते आणि पॅड असते. तिथं आपण दूध चारी सडाच घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जेवढं दूध घेतलं तेवढंच केमिकल आपण ह्याच्यात असं चारी सडात सेपरेट सेपरेट ओतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर असं थोडं थोडं असं शेक करायचं, आपण हलवायचं आहे.
हां.
आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर ते ज्या सडात समजा दगडी चालूला आहे सब क्लिनिकल फॉर्ममध्ये किंवा आता कमी कमी प्रमाणात दगडीची लेवल आहे, तर तिथं ते दह्यासारखं घट्ट व्हायला चालू होते आणि त्या दुधाचा कलर पण चेंज व्हायला लागतो. तर आता आपण प्रॅक्टिकल बघूया आपण की नेमकं टेस्ट केल्यानंतर काय आपल्याला दिसतंय. आता ह्यांच्या गाई आहेत साहेबांच्या, तर ते आपण चेक करूया.
आता आपल्याकडं 5 ॲनिमल आहेत विलेले सध्याला.
बरं,
5 ॲनिमलचे म्हणजे आपण सगळ्या प्रत्येक ॲनिमलची करूया टेस्ट.
टेस्ट करूया 5 जनावरांची.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा, कारण आपल्याला 5 जनावरांची जी आपण टेस्ट घेणार आहे त्या टेस्टचा रिझल्ट काय देतात आपण बोलू. पिळा आधी एक दोन धारा खाली, एक दोन एक दोन धारा पिळा.
बोलू आम्ही.
हा बोला.
धरा.
नाही, काय करू तुला बिंदास तुम्ही काय करू.
धरा हो.
अहो बसा सर.
ह्याच्यामध्ये आपण बघितलं प्रथम सगळं दोन दोन धारा आपण खाली पिळलेल्या आहेत आणि आता बघितलं तर अलीकडल्या सडाच्या पुढच्या सेपरेट त्या ठिकाणी 2-3 धारा पिळलेल्या आहेत. पलीकडल्या सडातल्या पण आता पिळायला चालू आहे. असं चारही सडाचं 4 कप्प्यात आपण दूध घ्यायचं आहे, 4-5 4-5 मिली म्हणजे, आणि तेवढंच आपल्याला त्या ठिकाणी केमिकल टाकायचं आहे. ते आपण बघूया पुढं. घ्या, अजून थोडं घ्यावं लागतं, थोडं घ्यावं लागतं.
बसवली
नाही थोडं भरतं ते इकडं.
5-5 मिनिट.
नाही मारला.
बसा पिता डॉक्टर हो. एवढं झालं तुमच्या.
बस तेवढं तेवढं बसल्यामुळे लय घाण झाले.
आता लाईट नव्हती, आता लाईट आली.
ही एवढं घाणेरडं आहे कारवाड लय म्हणजे लय, ह्याला किती जरी
लय आलता
एखाद्याला शेणातच बस वाटते हो, हागून शेणात बसते, गार वाटते.
धुतलं. हा आणि हा आणि दुसरी जी गाय आहे ते का नाही निर्मळ, लय निर्मळ, ती काळा अजिबात अंगाला धान लावून घेत
ते बाय ते
कधी तो महिना तुम्ही चालू झालं.
नाही.
ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर केमिकल घ्यायचं. आता चारी साडाचं दूध घेतलेलं आहे आपण,
त्या कडे मोजूनच येते याला.
ॲक्युरेटच येते मोजून बरोबर तेवढं.
आता किती वेळ चेक करायची?
थोड्या वेळ एक अर्धा एक मिनिट जास्तीत जास्त. तर ह्यामध्ये लगेच रिझल्ट आपल्याला दिसते. आता तुम्ही बघितलं कुठं सुद्धा घट्टपणा आलेला नाही दुधाला आणि कुठं सुद्धा गाठीसारखं झालेलं नाही.
कुठंच नाही.
याचा अर्थ असा आहे की ह्या गायला चालूला दगडी नाही आणि भविष्यात सुद्धा एक 10 ते 15 दिवस व्हायची शक्यता काही ह्यात दिसत नाही. ह्यात जर समजा एखाद्या गाईच्या सडाला जर इन्फेक्शन असेल, बॅक्टेरियाची संख्या वाढली असेल तर तिथं त्याचं रिॲक्शन होऊन तिथं आपल्याला ते केमिकल बरोबर त्या बॅक्टेरियाची रिॲक्शन होऊन आपल्याला त्या ठिकाणी जडपणा आलेला दिसते, दह्यासारखा घट्टपणा आल्यासारखं दिसतं, म्हणजे पूर्ण पातळ आहे. म्हणजे गॅस वाकडं केल्यावर कळते आपल्याला.
आता ही धुवून घ्यायचा दुसऱ्या वेळेस.
हां, दोन घ्यायचं, दोन पुन्हा दुसऱ्या गायची टेस्ट घ्यायची.
द्या त्या
या डॉक्टर बसा.
घे घे कर पिळत्यात मग असं असं करते ते.
आता जर आपण
ते पलीकडल्यात घ्या ते.
ज्या त्या कप्प्यात ज्या त्या काय ज्या त्या साडाच दूध घ्यायचं म्हणजे लक्षात येतं आपल्याला.
आपला फोटो काढा, आपण टाकायचं रे ते.
कसं वापरत केले. ए अरे गप काय
ओके
थांबा, त्या पलीकडच्या गायला काढतो, ती पलीकडची गाय नाही काय नाही काय नाही.
का
हो बस आहे बस.
बस बस ओकेच. शूटिंगमध्ये स्वच्छच घ्यायचं ना.
ओकेच,
काय काय प्रॉब्लेम काय नाही ना?
काय असं नाही, एकदम प्लेन आहे. हे कधी कळतं माझा रिझल्ट आपल्याला, ज्यावेळेस दगडीचं आपण जर खरंच असेल ना त्यावेळेस आपल्याला कळते लगेच त्या ठिकाणी इन्फेक्शन झालेलं, उपचार करायचा पुढचा. आणि बऱ्याचशा सब क्लिनिकलच्या म्हणजे अशा स्टेजला असते दगडी की फक्त गोळ्यावर आणि सडात ट्यूब सोडली की कवर होऊन जाते.
ते अलीकडं बरोबर अलीकडं
कमी खर्चामध्ये
नाही
नाही ना.
नाही.
नाही, दूध जास्त होतं. हां, पूर्ण पाण्यासारखं होतं. मग माझ्याकडे फोटो आहे तुम्हाला ते, म्हणजे जे दगडी आहे ना ते तुम्हाला दाखवतो, तुमच्यात काही अडचण नाही. ओकेच.
सगळ्यात गरीब गाय बघायची.
लय शांत थांबले आणि
गाय अजिबात हलत नाही. बस
मग संधी बाबा काय
कान धरला असेल
एवढं असतं.
खाली पिळ नव्हतं या घटमा दिसायला ह्या जरा यात.
पलीकडं पुढचं
पलीकडचं पुढचं.
ह्यात पण आली एवढं.
दोन्हीकडे दिसायला, हे काय दोन प्लेन दिसायला,
पलीकडे दोन इन्फेक्शन आहे काहीतरी. हा
काय तर सब क्लिनिकल स्टेजला आहे.
काहीतरी इन्फेक्शन ते लक्षात आलं.
आता तुम्ही आता वाकड केल्यावर बघा कसं दिसतंय बघा. हे असा घट्टपणा आता ही लई पण पुढच्या स्टेजला नॉर्मल सब क्लिनिकल स्टेजला आहे. ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर केमिकल टाकल्यानंतर बाबा असा घट्टपणा त्या ठिकाणी खाली जर आपण हे केलं तर असा घट्टपणा त्या ठिकाणी दिसायला लागला. हे असं पूर्णपणे
संध्याकाळी जरा खाली तू सोडा.
नॉर्मल ह्याला मॅम प्रोटेक्ट सोडलं की करून होऊन जाते दोन ह्याच्यातच.
पलीकडे दोन आहे ना ती
लक्षात ठेवा, पलीकडे
पलीकडचे दोन आहेत.
त्या गायची पलीकडे
लक्षात ठेवा. खाली पिळलं होतं ना पहिले काय काय होतं, एक पहिले जर स्टार्टिंगचं घेतलं ना त्यातलं असतं बॅक्टेरियल काउंट, हां, त्यामुळे ते खाली पिळायचं नसलं तरी मग त्या दाखवते असं होतं.
पिळू हाता मग हाता पिळू.
मग पहिलं दोन दोन धारा खाली सोडायला. ऑलरेडी बॅक्टेरियल काउंट असते प्रत्येक गाईच्या दुधात, पण ती ठराविक 50-50 हजाराच्या पुढे ती पार्ट्स पर मिलियन प्रत्येक गाईच्या दुधात बॅक्टेरिया असतात, पण त्याचा जर संख्या ठराविक म्हणजे 50 हजाराच्या पुढं जर चालली तर ती दगडी डेव्हलप व्हायला चालू होते. जशी जशी 50,000, 1 लाख, 2 लाखाच्या पुढे जाईल बॅक्टेरियल काउंट तर ती पुढं पुढं दगडीचं प्रमाण वाढत जाते. पण ते आपल्याला 1.5-2 लाखाच्या पुढे गेल्याशिवाय कळत नाही, डोळ्याला दिसत नाही. पण आपण ह्या टेस्टद्वारे नॉर्मल लेवलला जरी असली दगडी तरी आपल्याला लवकरात लवकर कळते. आणि फक्त मॅम प्रोटेक्ट जरी सोडलं सडात तरी आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट मिळून जाते आणि तेवढ्यात कवर होते. त्याच्या पुढे गेल्यावर मात्र डॉक्टरला बोलून अँटीबायोटिक टोचावं लागतं.
नाही नाही, क्लिअर आहे,
नाही ना, क्लिअर आहे सगळं.
ओके ना?
ओके,
वताना कळत तार फिर लागते, कळते लगेच. क्लिअर पाणी पडतंय पडलं.
पूर्ण पातळ आहे.
आता ताज्या, हां ताज्या मग दोन सडात आहे, डाव्या बाजूच्या पुढे, डाव्या बाजूच्या दोन सडात.
मगाच्या मात्र दोन सड, हां मगा काय सडात, हां ते अलीकडे होती ना,
हा इकडे साईडला
त्या साईडला.
हां दोन्ही मागचं आणि पुढचं दोन्ही
हां डाव्या बाजूच्या
नव्याचं करायचं का?
करू घेऊ.
करू का?
मनानं गेलंय झाड मनानं पडलं. मी रात्री नाही CCTVत बघितलं, आलं म्हणलं चाटाय वासरू दिसलं मला बारकं,
पहिल्यांदा जाऊ
तुम्हाला म्हणलं मळ्यात जाऊन बरोबर नाही, मी जातो सोलापूरला.
आता झालं. हां काल त्यानं चारा बी खाल्ला नव्हता,
किती वाजता?
काल 8:30 वाजता येईल असेल, संध्याकाळी लवकर येईल असेल.
नाही लवकर येईल 7 आठ झोपलं का तेव्हा येईल जाय.
7, 7:30ला येईल असेल.
बघितलं कधी? हा
मी CCTVत बघितलं, दुकान बंद केल्यावर घरी गेलो, जेवण पिवण करून CCTVत बघितलं तर ही दिसलं मला. मग मी नानांना फोन केला, कारवाड येलं काय की म्हणलं.
त्याचा कागद काढा करत आहे.
नाही जे लय कवळं दूध आहे गावल वाटते म्हणून, म्हणजे कवळ्या दुधाला काय ते
कवळं दाखव.
कवळ्या दुधाला दाखवत नसतं, काय नसते असेल तरच दाखवणार ना.
नाही. बॅक्टेरियल काउंट थोडा सगळंच प्रमाण जास्त जास्त असते, फॅट प्रोटीन.
सगळं आहे त्याच्यात आता.
कवळ्या दूध आहे कालच गेले म्हणजे तरी पण बघू कवळ्याचं मी कधी चेक केलं ना, मीच
रात्री येईल 7-8 वाजता.
रात्री 2.75-2.75 लिटर चिक दिलाय डॉक्टर, सकाळी दिली 3-1 लिटर धार दिली सकाळी.
चेकच असल्याने
रात्री 12:45 वाजता पिळली तिला.
काल स्टेटस होते नाही काय चुलता म्हणत
हां
आम्ही
होता गाई काय ठेवली काय काय साहेबांनी, म्हणलं नाही.
हां दाखवते ना सगळ्या ह्याच्यात, नाही दाखवत.
नाही नाही ही घटपणा दाखवणार जो कवळ्या दुधामुळं.
हां
सगळ्यात प्रमाण जास्त असते यात.
हम्म
काय ह्याला काय अडचण नाही.
हम्म
काय
त्याला आपल्याला माहीत तर झालं ना कवळ्याचा विषय नाही.
हम्म पाणी
कवळ्यात जास्त दिसते, कवळ्यात कळून पण येत नाही, दूध कमी झाल्याशिवाय कळून येत नाही कवळ्यात दगडी, आणि डायरेक्ट मग गाठी आल्यावरच कळणार कवळ्याचा दुधाचा.
हां हां बरं साहेब, आता ही शेतकऱ्यांना जर ठेवायचं म्हणलं स्वतःजवळ, तर घ्यायचं म्हणलं तर या किटचं किती खर्च येत आहे काय, आणि एका गायला किती कॉस्टिंग येते, आणि किती दिवसांनी ह्याची टेस्ट करावी जर एखाद्याने करायची म्हणलं घरी?
बरोबर आहे. ह्या गायचं जर टेस्ट किटची किंमत बघितली मार्केटमध्ये जर तुम्ही सर्च केलं तर 400 ते 500 रुपयेपर्यंत ही किट आपल्याला मिळते. याच्यामध्ये हे असं एक पॅड असते आणि केमिकलची बॉटल असते. आपल्याला पहिल्यांदा ही पॅड घेतली, पुन्हा डबल डबल ही घ्यायची गरज नाही, हे मात्र तुम्हाला संपल्यानंतर घ्यावं लागतंय. आता ह्याच्यामध्ये 500 मिलीचं लिक्विड आहे आणि साधारणतः एका टेस्टला बघितलं आपण तर एका सडासाठी आपल्याला 4 ते 5 मिली लागते, म्हणजे 20 मिली एका टेस्टला लागते. असं जर बघितलं तुम्ही तर एक 25 ते 30 टेस्ट एका ह्याच्यात होते. आणि ही तुम्हाला टेस्ट 15 ते 20 दिवसाला जर म्हणजे महिन्यातून 2 वेळा जर तुम्ही तुमच्या गोट्यात वेगळा टाईम काढण्याची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही धारा काढताय, सकाळची असेल किंवा संध्याकाळ असेल, धारा काढायच्या आधी तुम्ही मशीन जर काढत असाल तर तुम्ही त्याच्या आधी थोडं सडाला पाणी लावून पिळताय, तर त्याच वेळेस टेस्ट करून घ्यायची प्रत्येक वेळेस धार काढताना, जेणेकरून वेगळा टाईम जात नाही आणि आपल्याला त्या ठिकाणी कळून येते की ह्या गायला बाबा आता दगडी व्हायची शक्यता आहे. तर त्यासाठीच आपण आधीच 15 दिवसाला प्रत्येक वेळेस टेस्ट केली तर जास्त पुढच्या लेवलला दगडी जात नाही आणि जास्त खर्च शेतकऱ्याचा त्या ठिकाणी होत नाही. तर ह्या ठिकाणी तुम्ही असे टेस्ट तुम्ही करून त्या ठिकाणी उपचार करताना आपली virbac कंपनी mamupbolus म्हणून गोळ्या रोज 2 गोळ्या 4 ते 5 दिवसाचा कोर्स तर त्या ठिकाणी केला, ॲट ए टाईम 2 गोळ्या मॅमिया बोलसच्या दिवसातून एकदाच 2 द्यायच्या.
वन टाइम 2 द्यायचे का?
अशा mamupbolus तुम्हाला तर दाखवतो गोळ्या, तर त्या रोज 2 5 दिवस. आणि जर डॉक्टरांशी तुम्ही चर्चा करून त्या ठिकाणी मॅमी प्रोटेक आपल्या सडात सोडण्याची ट्यूब आहे अँटीबायोटिक, ती तुम्ही त्या ठिकाणी सडात सोडू शकताय, जेणेकरून तेवढ्यावरच तुमचा मस्टायटिस कव्हर होईल. मात्र जास्त पुढच्या स्टेजला गेल्यावर तुम्ही डॉक्टरशी संपर्क साधून त्या ठिकाणी उपचार केलेला चांगली गोष्ट आहे.
तर मित्रांनो, virbac कंपनीनं आपल्या शेडवरती येऊन हा जो काय प्रॅक्टिकली आपल्या शेडवरती त्यांनी मस्टडीज किटचा प्रयोग केला आहे आणि त्यांच्या कंपनीचं जे आता बऱ्याचशे असा एक पण शेतकरी नसेल की ज्याला virbac कंपनी माहीत नसेल. तर अतिशय उत्कृष्ट प्रॉडक्ट असतात मित्रांनो virbac कंपनीच्या, कारण जे जे वापरतात शेतकरी त्यांना सर्वांना माहीत असते. तर मित्रांनो, आपण कंपनीचे धन्यवाद मानतो की त्यांनी आपल्या शेडवरती त्यांचा वेळ दिला आणि आपल्या प्रत्येक म्हणजे 5 जनावर वेल्ले त्यांना मस्टडीजची टेस्ट केली, त्यात आपल्याला 5 जनावरांमध्ये एका गाईला आढळलं.
तर आपण जर बघितलं आता हे गायीची टेस्ट केलेली आहेत आणि ह्या गायीला आपण 5 गायीची टेस्ट केल्यानंतर ह्या गायीला 2 सडाला थोडंसं प्रमाणात इन्फेक्शन दिसले, कारण दूध थोडंसं घट आपल्याला त्या ठिकाणी केमिकल टाकल्यावर दिसलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर virbac कंपनीचं mamupbolus म्हणून गोळ्या येतात, मोठ्या गोळ्या आहेत, दोन गोळ्याची एक स्ट्रीप येते. तर त्याच्या रोज 2 गोळ्या दिवसातून एकदा रोज 2 गोळ्या 3 ते 5 दिवस जर या गायीला दिल्या तर ती इन्फेक्शन त्या ठिकाणी दूर होते, सूज असेल ती पण कमी येते आणि सडात जे दूध तयार करणारे पेशी आहेत त्याला पण फायदा त्या ठिकाणी होऊन जाते.
ह्याच्यामुळं दुधात काय वाढ झालेली वगैरे जाणवते काय?
ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे आपण, ह्याच्यामध्ये आपण झिंक टाकलेला आहे, त्याचबरोबर ट्रायसोडियम सायट्रेट आहे. ट्रायसोडियम सायट्रेट काय करते, ज्यावेळेस दगडी होती त्यावेळेस कासाचा pH वाढलेला असते आणि त्यामुळे बॅक्टेरियाची ग्रोथ फास्ट होते, इन्फेक्शन फास्ट होते. ती ट्रायसोडियम सायट्रेट गेल्यानंतर कासाचा pH maintain, सामोजी म्हणतो आपण, ती pH maintain राहते आणि नवीन बॅक्टेरियाची ग्रोथ होत नाही आणि लवकरात लवकर दगडी कमी येते. त्याचबरोबर पुन्हा दूध वाढीला सुद्धा त्याचा फायदा होऊन जाते. ही गोळ्या रोज 2-3 दिवसाच्या. त्याचबरोबर ह्या गोळ्या दुधातनं जर म्हणजे सड गळतीचे प्रमाण भरपूर असते शेतकऱ्यामध्ये, की गाय व्यायच्या आधी सड गळते, दूध गळते, कारण झिंकचं कमतरता असल्यामुळे जनावरांमध्ये त्या ठिकाणी कॅरेटिन लेअरची डेव्हलपमेंट होत नाही आणि जी दुधातनं म्हणजे कासातनं दूध गळण्याचं प्रमाण जास्त ठिकाणी येते. तर त्या ठिकाणी 5 दिवसाचा कोर्स या गोळ्याचा केल्यावर दूधसुद्धा कासातनं गळायचं बंद होते. ही एक ॲडिशनल बेनिफिट आहे. त्याचबरोबर इन्फेक्शन असल्यामुळे कासत ट्यूब सोडण्यासाठी आपल्या कंपनी मॅमी प्रोटेक इंट्रा मॅमरी आहे. ह्याच्यामध्ये अँटीबायोटिक आहे सेफॅफेराझोन, ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं स्टेरॉइड नाही, त्यामुळे दुधावर साईड इफेक्ट होत नाही, कासला दूध तयार करणाऱ्या पिशवीवर साईड इफेक्ट नाही. ही ट्यूब तुम्ही दगडी झाल्यानंतर किंवा अशा कमी सब क्लिनिकल, क्लिनिकल किंवा गाय आटवताना सुद्धा मॅमी प्रोटेक्ट ट्यूब तुम्ही त्या ठिकाणी सडात सोडू शकताय. आणि आपल्या कंपनीचा तिसरा प्रोडक्ट जो शेतकरी स्वतःपाशी ठेवला पाहिजे असा हिलंट ऑइंटमेंट आहे. ही क्रीम आहे. ही कास सुजल्यानंतर जर कासाला चोळली तर बर्फानं शेकल्यासारखं फिलिंग येते आणि सूज हलपा असेल, कासाची सूज असेल फास्ट कमी करते आणि सूज कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी दूध वाढीसाठी आपल्याला फायदा होऊन जाते. तर हे 3 प्रोडक्ट virbac कंपनीचे जर तुम्ही दगडीसाठी वापरले तर फास्ट त्या ठिकाणी रिकव्हरी मिळून जाते. मॅमी अप, हिलंट आणि मॅमी प्रोटेक्टिव्ह वर आमंत्रित केल्याबद्दल आणि आपण ज्या टेस्ट घेतल्यात ह्या माहितीनुसार शेतकऱ्यांना नक्कीच त्यांच्या दुग्ध व्यवसायात फायदा होईल मी अशी आशा करतो. Thank you.